आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हिंदुस्थानला आमची ताकद दाखवून दिलेली आहे आणि येत्या सव्वीस जानेवारीला मोठा धमाका आम्ही करू आणि याच्यामध्ये तुम्ही स्वतःला जर वाचू शकत असाल तर वाचून दाखवा.
शिवसेना शिंदे गटाचे खासदार hemant patil यांना धमकी देण्यात आली आहे. यासाठी चार फोन आले. समोरची व्यक्ती इंग्रजीमध्ये बोलत होती. एखादा फॉरेनर बोलावा तसं तो बोलत होता. स्वतःला वाचवू शकाल तर वाचवा असं ते संभाषण होतं. त्यानंतरही पाटील यांना फोन आले. सव्वीस जानेवारीला भारतात मोठा बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी फोनद्वारे देण्यात आली. तुम्ही स्वतःला वाचवायचं असेल तर वाचवा अशी धमकी देखील दहशतवाद्याने खासदार hemant patil यांना दिली आहे. नक्की ते संभाषण काय झालं ते ऐका.
रात्री दहा वाजून आठ मिनिटांनी पन्नू यांच्या नावाने फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हिंदुस्थानला आमची ताकद दाखवून दिलेली आहे आणि येत्या सव्वीस जानेवारीला मोठा धमाका आम्ही करू आणि याच्यामध्ये तुम्ही स्वतःला जर वाचू शकत असाल तर वाचून दाखवा. अशा पद्धतीने जवळपास अठ्ठावन्न सेकंदाचा त्यांचा कॉल आला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी कट केला. ही माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना मी सांगितली. त्यांनी ब्रिजेश सिंह यांना सूचना दिल्या दिनांक पंधरा रोजी आणि त्यानंतर परवा परत दिनांक वीस डिसेंबर रोजी दहा वाजून दहा मिनिटांनी दोन कॉल आले. हे पण इंटरनॅशनल कॉल आहेत, इजिप्त देशाचं दाखवत आहे. पहिला जो कॉल होता तो युनायटेड किंगडमचा दाखवत आहे. तर या पार्श्वभूमीवर ही गोष्ट लोकसभा अध्यक्ष, माननीय गृहमंत्री, माननीय पंतप्रधान यांना मी लेखी स्वरूपामध्ये कळवलेली आहे. आजच नांदेडचे पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर नांदेडच्या गुरुद्वाराचे महंत बाबाजी बलविंदर सिंह यांची सुद्धा या पार्श्वभूमीवर भेट घेतली.
परदेशातून गुरदीप सिंह पन्नू या दहशतवाद्यानं आंतरराष्ट्रीय फोनद्वारे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी भारतात मोठा बॉम्बस्फोट करण्याची धमकी दिली असा दावा पाटील यांनी केला आहे. या प्रकरणाची माहिती खासदार hemant patil यांनी तात्काळ राष्ट्रपती, पंतप्रधान आणि केंद्रीय गृह मंत्रालयासह राज्य सरकारला पत्राद्वारे कळवली आहे. त्यानंतर खासदार hemant patil यांच्या घरासमोर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. दरम्यान हा फोन नक्की कोणी केला, कुठून आला याचा शोध पोलीस घेत आहेत. Bureau report, Lokmat digital, Hingoli.